याच काळात शिवसेनेचा जन्म झाला आणि balasahebthackeray यांचे तेजस्वी, ज्वालाग्रही, तरीही देवघरातील नंदादीपाप्रमाणे तेवणारे उज्ज्वल आणि संयमी नेतृत्व लाभले. बाळासाहेबांचे राजकारण ज्वालाग्राही, तर समाजकारण जाईच्या शुभ्र कळ्यांसारखे सुवासिक आणि जनसामान्यांच्या काळजाची स्पंदने पकडणारे. त्यांचे सत्शिष्य म्हणता येतील असे राजकीय सामाजिक नेतृत्व एकनाथराव शिंदे हे म्हणूनच चरित्र लेखनासाठी अनेकांना खुणावू लागले. श्री रामदासांच्या कल्पनेतील आनंदवन भुवन म्हणजे बहुजनांना शीर्षस्थानी मानून जनतेचे राज्य करणाऱ्या जाणत्या राजाचा आपला सुंदर, समर्थ, सह्याद्रीसारखा प्रबळ, समृद्ध आणि कणखर maharashtra. एकीकडे बुलंद सह्यकड्याप्रमाणे पराक्रमी, तर दुसरीकडे जाई जुई प्राजक्तासारखा कोमल, सुगंधी आणि कृष्णा कोयना गोदावरी यांच्या स्निग्ध शीतळ प्रवाहासारखा. गोविंदाग्रजांच्या उत्तुंग प्रतिभेने उत्तुंग केलेला तुमचा आमचा सुंदर, समृद्ध, शूर, स्वाभिमानी, संवेदनशील असा अतुल्य maharashtra. आणि एकनाथराव शिंदे यांनी याच सह्याद्री सदृश्य गुणांवर आणि बालपणी झालेल्या आई वडिलांच्या सुसंस्कारावर, तरुणपणी धर्मवीर आनंद दिघे यांच्या जळजळीत शिकवणुकीनुसार स्वतःची जडणघडण केली आणि आज ते जनसामान्यांचे प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आहेत. इतक्या स्पष्ट शब्दात आधीच्या सगळ्या पूर्वसुरींचा धांडोळा घेत नेमकेपणानं मधुभाईंनी ही प्रस्तावना मांडली आहे. आपल्याला हे पुस्तक नक्की घ्यायचं आहे आणि अर्थातच त्यामुळे प्रस्तावनेसकट आपण हे पुस्तक वाचणार आहात. अतिशय आकर्षक पद्धतीनं या पुस्तकाची मांडणी केलेली आहे. मी साताऱ्याच्या मातीत जन्म झाल्यापासून ते त्या काळी संयुक्त महाराष्ट्राचं असलेलं आंदोलन, त्यांचे वडील संभाजीराव इथे उपस्थित आहेत. संभाजीरावांवरती त्या काळातल्या सगळ्या जन आंदोलनांचा झालेला प्रभाव, त्यांचं मुंबईतलं खडतर आयुष्य, त्यात छोट्या एकनाथाचा जन्म, परिस्थितीचे चटके शोधत सोसत सोसत त्यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत केलेली वाटचाल, त्यानंतर बाळासाहेबांच्या विचारानं प्रभावित झालेले बाल एकनाथ ठाण्यामध्ये आल्यानंतर Thane हेच त्यांची नंतर कर्मभूमी बनलं. जीवनाची शाळा, जीवन काय आहे हे त्यांनी जीवनाच्या शाळेतच शिकलं. मग अगदी ज्यांचा उल्लेख वारंवार केला जातो, रिक्षासारख्या व्यवसायापासून सुरुवात करून पुढे शिवसेनेचे विचार घराघरात चुलीपर्यंत नेणारे शिवसैनिक ही त्यांची ओळख, त्यात कालानुरूप झालेले बदल, त्यातला विकास.
पुढे धर्मवीर आनंद दिघे यांचा सहवास, त्यातून झालेली जडणघडण आणि जे काय करायचं ते संघटनेसाठीच, जे काय आपलं आयुष्य आहे ते संघटनेसाठीच, या विचारानं प्रेरित होऊन पुढे त्यांनी केलेलं कार्य. मग साधा शाखा प्रमुख ते पुढे महाराष्ट्राच्या विधानसभेतील आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, या सगळ्या टप्प्यामध्ये विविध चळवळींमध्ये देखील एकनाथरावांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं नेतृत्व तळपून गेलं. सीमा लढ्यातला त्यांचा सहभाग, एकंदरीतच राजकारणाविषयी देशातल्या आणि राज्यातल्या परिस्थितीमुळे त्यांच्या विचारांची झालेली घुसळण, ऐन राजकारणात उमेदीच्या काळात असताना दुर्दैवानं त्यांच्यावरती कोसळलेला दुःखाचा डोंगर आणि त्याला दूर लोटून आता जे जगायचं ते इतरांसाठी जगायचं, इतरांना आपली मुलं मानून जगायचं, आपली लेकरं नसतील तरी काय, ही सगळी लेकरं आपलीच आहेत या भावनेनं जगायचं, ही जी शिकवण दिघे साहेबांच्यामुळे त्यांच्या मनात प्रेरित झाली आणि पुढे त्याच विचाराने त्यांनी आपली सगळी पुढची कारकीर्द जनसामान्यांसाठी वेचली. मुख्यमंत्री eknathshinde यांचा मी उल्लेख तर नेहमी कार्यकर्ता मुख्यमंत्री म्हणून करतो, कारण नेहमी कार्यकर्त्यांच्या गराड्यात असलेलं व्यक्तिमत्व आहे. एखादा शासकीय कार्यक्रम असेल तरी प्रोटोकॉल काय असतातच, पण त्याचे बंधन सोडून पटकन जाऊन कार्यकर्त्याला भेटणारा, त्याचं निवेदन स्वीकारणारा, त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याच्याशी गप्पा मारणारे एकनाथराव मी स्वतः अनेक शासकीय कार्यक्रमात पाहिलेले आहेत. आणि अशा कायम सदैव कार्यकर्त्याच्या गराड्यात असल्यामुळे कार्यकर्त्याची भावना, सर्वसामान्यांची भावना, सर्वसामान्यांच्या मनात काय चाललंय याची नेमकी जाण शिंदे साहेबांना असल्यामुळेच आज त्यांचं नेतृत्व सध्याच्या अस्थिर अशा राजकारणात देखील तावून सुलाखून सिद्ध झालंय आणि दीर्घकाळ महाराष्ट्राला नेतृत्व देण्याची क्षमता त्यांनी सिद्ध केली आहे. मी एकनाथ संभाजी शिंदे शपथ घेतो की हे शब्द जेव्हा लाखो शिवसैनिकांनी ऐकले तेव्हा आपल्यातलाच कोणीतरी एक मुख्यमंत्री झाल्याची भावना त्या सगळ्यांच्या मनात निर्माण झाली. सामान्य जनांचाच हुंकार आज मुख्यमंत्री पदाच्या निमित्तानं शपथ घेतोय ही भावना महाराष्ट्राच्या मनात निर्माण झाली आणि एक maharashtra अतिशय एकसंघपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिला, ही वस्तुस्थिती आहे. आज त्यांच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी देखील महाराष्ट्राचं जवळजवळ अवघं मंत्रिमंडळ इथे उपस्थित राहणार आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. काही मोजक्याच मंत्र्यांना व्यासपीठावर स्थान असलं तरी त्यांच्या कॅबिनेटमधले बहुतांशी सदस्य आज त्या निमित्तानं ठाण्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांचं ठाणं काय आहे हे त्या निमित्तानं ते पुन्हा एकदा अनुभवणार आहेत आणि आपण thanekar देखील हा सोहळा आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी उत्सुक आहोत.